बरं का, मला उपोषण बी जमणार नाही, मी शुगरचा माणूस आहे, मी ल- फक्त झाडालाच लट लटकणार हे मात्र नक्की.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक घोषणा केली की जो बांधावरील रस्ता आहे तो बारा फुटाचा होईल आणि एकोणीसशे सहासष्टच्या निर्णयानंतर शेती बांधावरील जो रस्ता आहे तो रुंद करण्याचा जो निर्णय आहे तो महायुती सरकारने ह्यावेळेस घेतलेला आहे. परंतु बीडमध्ये हा निर्णय घोषणा केल्यानंतर कुठं तो तहसीलदार असो यांच्याकडून तो निर्णय राबवण्यात येतोय का, हेच आपण बीडमधून पाहणार आहोत. हेच आहेर चिंचोली गावात मी आहे. हा रस्ता जो आहे तो शेतकरी या ठिकाणी बांधावर आलेला आहे. शेतकऱ्यांना जो रस्ता आहे पूर्व पश्चिम पाहिजे आहे, परंतु शेतकऱ्यांना जो रस्ता दिला जातोय तो दक्षिण उत्तर दिला जातोय आणि दक्षिण उत्तर जर बघायचं झालं तर अडीच किलोमीटर अंतर आहे आणि पूर्व पश्चिम जो रस्ता आहे देण्याचा तो फक्त आणि फक्त अर्धा किलोमीटर आहे, तरी देखील या शेतकऱ्यांना तो रस्ता तहसीलदार यांच्याकडून मंजूर करण्यात करण्यात येत नाही.
दक्षिणेकडे, दक्षिण उत्तर नाही साहेब दिलं.
मी आपण शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहोत. काय नेमकं प्रकरण काय आहे?
अहो साहेब, तुम्ही तो दक्षिण उत्तर नाही हे रस्ता, हे रस्ता दिलेला त्यांनी फक्त ह्या शेडपर्यंतच दिलेला आहे.
हम्म
हे डब्बा जे रवलेला आहे ना इथपर्यंतच दिलेला आहे त्यांनी.
हम्म
तुम्ही बघा ना निकालामध्ये, म्हणजे तुम्हाला कळेल ना, हे जे जवळचं अंतर आहे पूर्व पश्चिम ज्याची मागणी केलेली ती मागणी न करता हे दक्षिणेकड गाव राहिलं उत्तरेकड आणि ते लावते दक्षिणेकड, ह्याच्यामधला काय घाळ घोळमेळ काय आहे हे आम्हाला सुद्धा समजायला साधन नाही.
हम्म
ह्याच्या अर्थी ह्यांनी काय केलंय, तहसीलदार साहेबांनी इंटरेस्टनी पैसे घेऊन हे रस्त्याची त्यांनी ते उलटापालट केलेली.
हम्म याबद्दल तहसीलदारांना तुम्ही माहिती दिली नाही का? हा रस्ता आम्हाला फक्त पाचशे मीटर पडतो.
अहो इथे येऊन पंचनामा केला त्यांनी, त्यांनी स्वतः ही रस्ता इकडचा रस्ता दक्षिणेकडला विरोधात जातो म्हणून पंचनामात लिहिलेलं आहे हो. आणि ते पंचनाम्यामध्ये लिहून बी पण परत तेच रस्ता देणं म्हणजे काय, शेतकऱ्याचे हॅरसमेंट नाही तर काय तर.
हम्म
मग आम्हाला इकून तरी जायचं सांगा कुठून, मग काय करणार मग आम्ही, सांगा तुम्ही.
काय आहे पुढची मागणी आता तुमची?
पुढची मागणी काय नाही, आम्हाला हे जवळचा रस्ता, सोयीचा रस्ता, हे रस्ता फक्त देण्यात यावा.
नाही दिला तर आम्ही
नाही दिला तर आम्ही नाही नाही काय मग जीवाचं काय व्हायचं, आता जीव फाटलेला आहे. आम्ही काय करणार बरं का, मला उपोषण बी जमणार नाही, मी शुगरचा माणूस आहे, मी ल- फक्त झाडालाच लट लटकणार हे मात्र नक्की. हा, तुम्हाला कळल्या जाईल का कशामुळं, म्हणजे इतके अधिकारी हा भिकारचोट कसे काय निघाले, हा भिकारचोट नाही तर काय आहे तर, हा या अधिकाऱ्याला काय खावा आणि कुठं काय खावा हे सुद्धा कळा ना हो.
मंत्र्यांनी आदेश देऊन.
नाही नाही, आमचा जीव जे रक्ताळलेला आहे, आमचा जीव जे गोंधळात पडलेला आहे, ह्याची त्याला काय जाण आहे का त्या तहसीलदारला? इथं आला त्या सौंदर्याच्या झाडाखाली बसून पंचनामा केला, ते पंचनामा घ्या ना तुम्ही समोर, आणि त्या पंचनाम्यामध्ये काय आहे वाचा ना. अहो इथं सहमत आहेत हे लोक,
अ, एकंदरीतच जर बघायचं झालं तर मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी अ, फळबागाचं क्षेत्र आहे आणि हा फळबाग ज्यावेळेस कापणीला येतो त्यावेळेस शेतकऱ्यांना जवळजवळ एक दो दोन किलोमीटर हा फळबागाचे जे फळं आहेत ते खांद्यावर गावाकडे घेऊन जावं लागतं, कारण की रोडचा जो प्रश्न आहे रस्त्याचा तो अत्यंत भीषण आहे. याच ठिकाणचे शेतकरी माझ्यासोबत आहेत. नेमकं काय काय प्रकरण घडलं सुरुवातीपासून?
सुरुवातीपासून आम्ही मागणी अर्ज केलेला आहे रीतसर.
हम्म.
कायदा काय सांगतोय, सर्वे बांध नंबर आणि जवळ आणि सोयीस्करचा पाहिजे, हे सगळं काय आहे.
हम्म.
आणि त्याच्यात प्लस त्या चार पाच जी बंधुराज आहेत ह्यांची सहमतीपत्र असताना सुद्धा हा रस्ता का नाही दिला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ह्यो ह्यो बी सर्वे बांध नंबर दोन अडीच किलोमीटरचा रस्ता देतात, म्हणजे हे कुठली भाषा आहे?
हम्म.
त्याच्या मागं असं येतंय लक्षात की सरळ सरळ भ्रष्टाचार झाला आहे.
हम्म.
आणि मी असं बावनकुळे साहेबांना असं हे करतो, नमूद करतो, जे असे कुणी जर चुकीचे निर्णय घेत असतील त्यांना ह्या पदावर बसायचा कुठलाही अधिकार नाही, त्यांची हकालपट्टी करण्यात यावी. हे उघड उघड आणि स्पष्ट मत आहे माझं.
अ, या रानातून जर तो रस्ता गेला शेतातून तर पाचशे मीटर पर्यंत तो पांदन रस्ता करतो, परंतु या शेतकऱ्याची सहमती असताना देखील दिला जात नाही.
हा जवळ आहे. हा हो, सहमतीपत्र सगळे फक्त पैशाच्या जोरावर त्यांनी ते तहसीलदार साहेबांनी चुकीचा निर्णय आणि त्याच्यानंतर हे सहमती जी शेतकरी त्या बघा, हे दिनकर सुरवशे, हे दत्ता सुरवशे यांचं बी मत घ्या.
हम्म. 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 हम्म, हम्म.
कारण का जाणीवपूर्वक हे असं का देता, म्हणजे शेतकऱ्याची हरासमेंट.
हम्म.
मग मला काय म्हणायचं आहे, जर तुम्ही जर एखाद्या शासकीय अधिकाऱ्याला आपण जर बोललो तर त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल होतो. तसं मी महसूल मंत्र्याला, महसूल मंत्री साहेबांना मी अशी विनंती करतो, जर अशी शेतकऱ्याचे जर पिळवणूक करीत असेल तर ह्याच्यावर बी कायदा एक पारित करावा की जेणेकरून असे जर चुकीचे निर्णय झाले तर आम्हाला बी त्यांच्यावर केस करता यावी.
हम्म. हम्म.
जसे तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल होतो ना, तसं शेतकऱ्याच्या वतीने सुद्धा त्यांचा गुन्हा गंभीर स्वरूपात असं दाखल होण्याची
एकीकडे महसूल मंत्र्यांनी सांगितलं की एकोणीसशे सहासष्ट नंतरचा हा सर्वात मोठा अ, रस्त्यासाठीचा निर्णय आहे, परंतु हा निर्णय खाली पाळलेला दिसत नाही.
अजिबात नाही, अजिबात चुकीचे धोरण आहेत.
हम्म.
असे जे अधिकारी आहेत ह्यांना इथं बीड तहसीलदार इथं बसण्याचा अधिकार कुठलाही नाही. कारण का ती खुर्ची इतकी महत्त्वाची आणि इतकी पवित्र आहे, त्या खुर्चीला आम्ही नाव ठेवत नाहीत.
हम्म.
पण जे जे अधिकारी त्या खुर्चीवर बसून असे चुकीचे निर्णय घेतात त्यांना त्या खुर्चीवर बसायचा कुठलाही अधिकार नाही. महसूल मंत्री साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी त्यांना एकच माझी विनंती, असे जर चुकीचे रस्ते जर देत असाल, निर्णय घेत असाल तर ह्यांना घरचा रस्ता दाखवा, ही माझी स्पष्ट मत आहे.
पूर्व पश्चिम जो रस्ता आहे तो यांच्या शेतातून जातोय, तो शेता शेतक स्वतः शेतकरी आपल्यासोबत. तुमची सहमती आहे का?
मागणी केली त्याला आमची संमती आहे.
सहमती तरी देखील अडवला जातो.
हा, आणि तो आडो जातो आणि रस्ता दिला तर हे उलटा रस्ता दिलेला आहे.
हम्म.
गावरात एकड आणि वाव उलटा रस्ता दिला.
हम्म. हम्म.
तर त्या शेतकऱ्याचं एक एकर रान जातं ना माझं, काय खायचं त्यांनी?
हम्म.
दीडच एकर जमीन.
दीडच एकर जमीन आहे, त्यांनी फाशी घ्यायची का?
हम्म. हम्म.
दीड एकर मध्ये कसं करायचं?
नक्कीच दुसरे देखील या शेतातील शेतकरी आहेत. काय वाटतं, तुमची सहमती असताना देखील हा पाचशे मीटरचा रस्ता या ठिकाणी मंजूर दिली जात नाही, याला दक्षिणेकडून लावला जातो.
साहेब, ज्या ज्यावेळेस ह्याने अर्ज दिला आहे तो अर्ज आम्हाला मान्य आहे.
हम्म. हम्म.
जवळचा रस्ता देण्यात यावा म्हणून आम्ही ह्याला संमती दिलेली जवळच्या रस्त्यामुळं, पण त्यांनी चुकीच्या रस्त्यानी विरोधी दिशा पंचनामा केलेला तहसीलदार साहेबांनी स्वतः बसून इथं रस्ता नसताना बी रस्ता त्यांनी कसं काय दिला?
हम्म.
हे रस्त्यात काहीतरी गोंधळ केलेला त्यांनी तहसीलदार साहेबांनी.
हम्म.
त्यांचं काय म्हणणं आहे, ते आता साहेबांनी ब अं, मी त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, ते म्हणले इथं पूर्वीपार चालत असलेला एक रस्ता आहे,
हा हा हो हो
हम्म.
कुठं रस्ता आहे का तुम्हाला दिसतोय का इथं?
कुठं रस्ताच नाही साहेब न
मग त्या अनुषंगाने दुसरा रस्ता आहे त्याला जोडून दिलाय, म्हणजे अं, सगळं हे खोटे आहे. बघा हा दिसतोय का तुम्हाला रस्ता? तुम्ही स्वतः आलात,
तुम्ही फोटो काढून म्हणला ना.
हा
तुम्ही इथं स्पॉट पंचनामा त्यांनी केलाय. बघा हे चुकीचा, एकदम चुकीचा निर्णय.
स्वतः इथं फोटो काढा ह्या रस्त्याचा. रस्ता नसताना रस्ता आहे म्हणते, रस्ता नाही ना, बांध आहे, सर नंबर बांध आहे. मग ह्या जवळचा सर नंबर बांध आणि द्या ना रस्ता. गाव राहिलं उत्तरेकड, उत्तरेकड राहता असताना जवळ त्याला अडीच किलोमीटर जाऊन इथे यायचं, पुन्हा गावाकडे दीड किलोमीटर जायचं, साडेतीन चार किलोमीटर त्यांना जायला केव्हा जायचं त्या शेतकऱ्यांनी?
स्वतः स्वतः महसूल मंत्र्यांनी जी आर काढताना सांगितलंय कोणाचा फळबाग असो त्याला योग्य बाजारात नेण्यासाठी तो बारा फुटाचा रस्ता केला जातो, परंतु तुमचा देखील या ठिकाणी फळबाग असताना देखील तुमचा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो मार्गी लागत नाही.
स्वत हा हा आम्ही आमच्या रस्त्यावर आमचं सहा फूट आम्ही द्यायला तयार आहेत.
हम्म.
शेतकऱ्याच्या बाजूचे शेतकऱ्यांनी सहा फूट द्यावा, आम्ही रस्ता संमती दिलेली ह्यांना वागण्याकरता.
हम्म.
आणि विरुद्ध दिशा दाखवली,
हे विरोधी दिशाने देते ते निकाल.
हम्म.
हा निकाल न्या, हा पाचशे फुट सहाशे फूट अंतरावर ह्यांनी न्या द्यावा जवळचा मार्ग जो.
मागणी केली, मागणी केली त्याला निर्णय द्यावा.
हा थांबतो बोलू.
अहो, तुमची संमती आहे ना, मग समोरच्याचं अंतर मोजा ना तुम्ही.
हा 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 ते किती काय पाहिलं जवळ.
जो आडवा येतोय
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते आहेर चिंचोली गावातील शेतकरी होते. त्यांचा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो अत्यंत भीषण आहे. या ठिकाणी सर्व क्षेत्र जे आहे ते मोसंबीचा फळबाग आहे. आता अं, कापूस असेल त्याचबरोबर खात आणण्यासाठी देखील त्यांना किती कसरत करावी लागते हे आपल्याला पाहायला मिळतंय.
एक गोणी चार ठिकाणी करावं लागतं.
एकीकडे जर पाचशे मीटरवर अं, जो पानन रस्ता आहे त्याला न जोडता दक्षिण उत्तर जो आहे तो रस्ता दाखवून दिलेला आहे. नक्कीच या शेतकऱ्यांचं म्हणणं आपण ऐकलेलं आहे. यावर तहसीलदार आणखीन काही निर्णय घेतात का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.